नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव बघ बघणार आहोत. कोणत्या बाजार समितीमध्ये तुरीला किती भाव मिळतोय, चला तर सविस्तर बघूया. बाजार समिती उदगीर, आवक आलेली नऊशे तीस क्विंटलची, किमान दर आहे सात हजार सहाशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे एक्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर आहे आठ हजार चारशे चाळीस रुपये. बाजार समिती जालना जात आहे लाल, आवक आलेली पाचशे सत्तेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार तीनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती अकोला जात आहे लाल, आवक आलेली अठ्ठेचाळीस क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे आठ हजार चारशे पाच रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे पाच रुपये. बाजार समिती अमरावती जात आहे लाल, आवक आलेली तेरा क्विंटलची, किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती मलकापूर जात आहे लाल, आवक आलेली पंचावन्न क्विंटलची, किमान दर आहे पाच हजार सातशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती तुळजापूर जात आहे पांढरा, आवक आलेली नव्वद क्विंटलची, किमान दर आहे सात हजार रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार पाचशे रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तूर बाजार भाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.